तीच चव, तोच रंग, तोच ताव, तोच ढंग. हॉटेल महाराजा पॅलेस, बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कौलापुरे. संपर्क 8806112784. मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बोरगाव तालुका कवठेमहांकाळ येथील टोल नाक्यासमोर उलट दिशेने येत असलेल्या ट्रकला मोटरसायकल स्वार यांची समोरासमोर धडक झाल्याने गव्हाण येथील तरुण अनिकेत शिवाजी पवार, वय 25, राहणार गव्हाण, तालुका तासगाव हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात काल सोमवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. बोरगाव टोलनाक्याजवळ ट्रक क्रमांक हा रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर मिरजकडून पंढरपूरकडे जाणाऱ्या लेनवरून उलट दिशेने बोरगाव टोलनाक्यावर येत होता. यावेळी समोरून अनिकेत पवार हा आपली हिरो कंपनीची HF deluxe गाडी क्रमांक MH 10 AJ 910वरून मिरजकडून कवठे महांकाळकडे येत असताना समोरून चुकीच्या दिशेने येत असलेल्या ट्रकला धडक बसल्याने या अपघातात अनिकेत पवार हा गंभीर जखमी झाला आहे. मोटरसायकलस्वार अनिकेत पवार याला धडक देऊन गंभीर जखमी करून ट्रक चालक आपली ट्रक घेऊन पळून जात असताना नॅशनल हायवे पोलिसांच्या पथकाने ट्रकला भोसे, तालुका मिरजगावच्या हद्दीत पाठलाग करून पकडले. पोलीस व ग्रामस्थ आपला पाठलाग करीत आहेत हे समजल्यानंतर ट्रक चालक रात्री अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. अनिकेत पवार याला जखमी अवस्थेत रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झालेली असून घटनास्थळाचा महामार्ग पोलीस व कवठेमहांकाळ पोलीस यांनी पंचनामा केलेला आहे. या घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत.